Chhaava कादंबरीवर आधारित संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा मांडणारा LaxmanUtekar दिग्दर्शित Chhaava चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाचा ट्रेलर बावीस जानेवारी रोजी मॅडॉक फिल्म्सने प्रदर्शित केला होता. या ट्रेलरने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण केली आणि अखेर Chhaava दोन तास पन्नास मिनिटं लांबीचा चित्रपट मोठ्या पडद्यावरती प्रदर्शित झाला. शिवाजी सावंत लिखित Chhaava ही कादंबरी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती आधारित आहे. या कादंबरीमध्ये त्यांचे धैर्य, बुद्धिमत्ता आणि शौर्याची गाथा मांडणारा उत्कृष्ट आलेख आहे. संभाजी महाराज हे केवळ शिवाजी महाराजांचे सुपुत्र नव्हते, तर ते एक सक्षम योद्धा आणि कुशल प्रशासकही होते. कादंबरीत त्यांच्या लहानपणापासून ते बलिदानापर्यंतचा प्रवास विस्तारपणे मांडलेला आहे. त्यांच्या शिक्षणातील अष्टपैलुत्व, राजकारणातील समज, मुघल आणि इंग्रजांसोबतचे संबंध तसेच गुप्त कारवाया याचे सखोल चित्रण या कादंबरीत दिसून येते. विशेषतः त्यांच्यावरती झालेले आरोप, त्यांची तगडी लढाऊ वृत्ती आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी केलेला संघर्ष हा मन हेलावणार आहे. Chhaava या चित्रपटात नेमकं काय आहे? LaxmanUtekar दिग्दर्शित Chhaava चित्रपट प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करू शकतो का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. इतिहासातला तो काळा दिवस, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन. या प्रसंगापासून Chhaava चित्रपटाची सुरुवात होते. मराठो का छत्रपती अब नहीं रहा असं म्हणणारा औरंगजेब जरी खुश दिसत असला तरी त्याच्याकडे बघून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवत होती, ती म्हणजे महाराजांनी औरंगजेबाला कित्येक रात्र सुखाने झोपू दिलं नाही. तिथे खुश असणाऱ्या औरंगजेबाला जराही कल्पना नव्हती की त्याच्यासाठी हा आनंदाचा क्षण क्षणिक होता. कारण महाराजांच्या छायाछत्राखाली वाढणारा संभाजी हा स्वराज्याच्या रयतेची सुरक्षा करण्यासाठी तयार होता. चित्रपटाचे दिग्दर्शक LaxmanUtekar यांनी Chhaava चित्रपट निर्मिती करण्या अगोदरच शिवाजी सावंत यांच्या Chhaava कादंबरीवरती चार वर्ष अभ्यास केला होता. इतिहासातल्या बारकाव्यांचा काळजीपूर्वक आढावा घेतला होता. मात्र त्यांनी संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास न मांडता त्यांची युद्धनीती आणि शौर्यगाथा जेवढ्यास तेवढं मांडण्याचा सुरेख प्रयत्न केला. आतापर्यंत Bollywood ने ऐतिहासिक चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली मूळ इतिहासाला गूढ करण्याचा प्रयत्न केला. मात्र या चित्रपटात घेतलेली लिबर्टी कथेला पूरक वाटते, त्यामुळे कथा मनाला आणखीन भिडते. प्रत्येक कलाकारांनी उत्तम प्रकारे भूमिका केल्या असून याचं खरं श्रेय दिग्दर्शक LaxmanUtekar यांना जाते. विशेष कौतुक म्हणजे ऐतिहासिक भूमिकांसाठी त्यांनी केलेल्या कलाकारांची निवड, या तक्रारीसाठी कोणतीच जागा उरत नाही.
चित्रपटात दाखवलेली युद्धाची दृश्य अत्यंत प्रभावी वाटतात. त्या युद्धातील एका प्रसंगाचा विशेष उल्लेख करावासा वाटतो आणि तो म्हणजे बुऱ्हाणपूरमध्ये चालू असलेल्या एका युद्धात अडकलेल्या एका चिमुरडा मुलगा रडत असताना शंभूराजांची त्यांच्यावरती नजर पडते. ते त्या मुलाला उचलून त्याच्या आईजवळ सोडतात आणि त्या मुलाकडे पाहत राहतात. त्यावेळी पार्श्वसंगीताचा आवाज कमी होतो आणि लहान शंभूचा आवाज कानी पडतो. त्या रडक्या स्वरात ऐकू येणारा आऊ साहेब हा शब्द कानी पडताच डोळे पाणावतात. Chhaava चित्रपटातील संवाद हे तलवारीच्या धारेप्रमाणे तीक्ष्ण आहेत. मावळ्यांना युद्धाआधी दिलेलं ज्वलंत भाष्य कानावरती पडता आपणही मावळ्यांचा एक हिस्सा आहोत असं वाटायला भाग पाडणारे हे संवाद ऋषी विरमानी यांनी लिहिलेले. नमः पार्वती पतये हर हर महादेव या वाक्याने अंगावरती शहारे उभे राहतात. त्याचप्रमाणे कवी कलश यांच्या कविता काही कादंबरीतल्या जरी असल्या तरी काही चित्रपटाच्या प्रसंगावरून देखील केल्या गेल्या. कवी कलश यांच्या कविता ऐकताच दरबारात जसा माहोल तयार होतो आणि आपल्यालाही तोंडून या कवितेंना सहज वा वा अशी दाद निघून जाते. Chhaava चित्रपटाला आणि इतिहासाला जिवंत करणारा छायाचित्रकार सौरभ गोस्वामी यांनी उत्तम प्रकारे ऐतिहासिक काळातील दृश्य बारकाईने टिपलेले आहेत. याविषयीचा एक प्रसंग सांगायचा झाला तर जेव्हा औरंगजेब दख्खनला येत होता त्यावेळी त्याने वाटेत येणाऱ्या जनतेला हालहाल करून मारलं. अहो आया बहिणींची अब्रू लुटून त्यांची हत्या केली. हे कळताच शंभूराजांनी सडेतोड उत्तर देण्यासाठी युद्धाची तयारी केली आणि अशा वेळी सुरुवातीला शंभूराजांच्या हातातल्या त्रिशूळाने त्यांच्यातल्या रौद्ररूपी शिवशंकराचे दर्शन झाले. त्यानंतरच्या टप्प्याटप्प्याने झालेल्या प्रत्येक युद्धात त्यांचे शस्त्र बदलले. हनुमानाच्या गद्याने मुघलांची छाती तोडली. अशा वेळी महावीर हनुमान यांचं दर्शन झाले. अशा प्रकारे टिपलेल्या छायाचित्रातून केवळ दृश्यच नाही तर शिकवण सुद्धा मिळत होती. शिकवण त्या निडर राजाच्या इतिहासाची. विकी कौशलचा अभिनय Chhaava चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतून SambhajiMaharaj असावेत तर असेच ही दाद द्यायला भाग पाडतो. तो रुबाब, ती तीक्ष्ण नजर आणि ज्याने संपूर्ण मुघल सुलतानत घाबरून उठायची ते नेतृत्व गुण यावरती विकीने घेतलेली मेहनत आज फळाला आली असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. नुसताच विकी नाही तर RashmikaMandanna हिने देखील येसुबाईंची भूमिका साकारली होती. या तिच्या मराठमोळ्या थाटाचं कौतुक केलं जातं आणि या चित्रपटामध्ये दमदार भूमिकेतून कमबॅक करणारा अक्षय खन्ना याचा अभिनय चीड आणायला लावतो. त्यावेळीच्या इतिहासातला औरंगजेब असावा तर तो असाच क्रूर, निर्दयी. मात्र अक्षयने या पात्रात आवाजाची जरब, नजरेतला थकवा जरी असला पण Hindu साम्राज्य संपवण्याची जी भूक आहे, अगदी अशा छोट्या छोट्या गोष्टींचा उत्तम विचार करून औरंगजेब हे पात्र उभं केलं.
त्यासाठी त्याचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. चित्रपटात जसा अभिनय, संहिता, छायाचित्रण महत्वाचं असतं, त्याचप्रमाणे या सगळ्यांना जोडून एका उंच शिखरावरती ठेवणारा संगीत देखील तितकंच महत्वाचं असतं. त्यात ए आर रेहमान यांचं संगीत म्हणजेच चित्रपटाच्या प्रत्येक प्रसंगाला एक प्रेमळ स्पर्श देतो. युद्धाचा प्रसंग असल्यानंतर पार्श्वसंगीताचा स्पर्श थेट आपल्या मनाला होतो. त्याने प्रत्येक प्रसंग अंगावरती येतोच. त्याचबरोबर प्रेक्षकांच्या अंगावरती येणारा शहारा आणि डोळ्यात तरळणारं पाणी ही त्या पार्श्वसंगीताची ताकद ठरते. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील वेशभूषा पराक्रम, सुसंस्कृती आणि ऐश्वर्याचा मिलाप होतो. त्यावेळी मराठी योद्ध्यांचा पोशाख केवळ सौंदर्यदृष्ट्या आकर्षक नव्हता, तर तो रणांगणातील गरजा आणि Maharashtra च्या हवामानाला साजेसा होता. SambhajiMaharaj हे शौर्य आणि विद्वत्तेचे प्रतीक होते. त्यांची वेशभूषा देखील त्याला साजेशी होती. डोक्यावरती रत्नजडित मुकुट किंवा टोकदार पागोटे, अंगावरती रेशमी किंवा सुती सदरा, कमरबंदाने घट्ट किंवा काटदार उपरणा आणि श्रीमंत झळाळी असलेली धोतर धारणा, या सर्व बारीक गोष्टींचा विचार Chhaava चित्रपटाची वेशभूषा करणारी शीतल शर्मा हिने केलाय. मराठा सैनिकांची वेशभूषा साधी पण लढाऊ होती. हलका आणि मजबूत कपड्यांचा पोशाख वापरला जात होता. गड किल्ल्यांवरील लढाया आणि छापामारी युद्धासाठी योग्य अशा झब्बा, अंगरखा आणि सदरा आणि त्याचबरोबर लवचिक धोतर हा प्रमुख पोशाख होता. डोक्यावरती पागोटे किंवा फेटा आणि पायात मजबूत चामडी बूट किंवा वहाणा यांचा वापर ह्या चित्रपटात केला होता. त्याचप्रमाणे Maharashtra च्या परंपरेनुसार संभाजी महाराजांच्या काळातील स्त्रिया नऊवारी साडी परिधान करायच्या. दागिन्यांमध्ये नथ, ठुशी, पोत, चुडा आणि बाजूबंद यांचा वापर केला जात होता. या सगळ्याच गोष्टींचा उल्लेख चित्रपटात दिसून येतो. चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांचा मूळ इतिहास जरी दाखवला गेला नसला तरी चित्रपट कुठेच अर्धवट वाटत नाही. चित्रपटाच्या शेवटाला शंभूराजांवरती केलेले अमानुष अत्याचार मनाला स्वस्थ बसू देत नाही. त्यांच्या शरीरातून निघालेल्या रक्ताच्या थेंबाप्रमाणे आपल्याही डोळ्यातून पाण्याचे थेंब वाहू लागतात. तीव्र वेदना होत असतानाही आई जगदंबेचं केलेलं नामस्मरण त्यांना जणू काही ताकद देत होतं. आणि अखेर तो दिवस अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, ज्यावेळी शंभूराजे गेले, मात्र चित्रपटाचा शेवट वेगळ्या पद्धतीने दाखवला गेला असून त्यात महाराजांचे कान जो शब्द ऐकण्यासाठी आयुष्यभरासाठी तरसत होते तो शब्द कानी पडतो, शंभू. आणि इथेच त्या वीर पुरुषासोबत चित्रपटाचा शेवट होतो. तुम्ही हा चित्रपट पाहिला असाल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.